नमस्कार, मी Dr. Dhananjay Deshpande, ग्लोबल सायबर क्राईम हेल्पलाईन नॅशनल अवॉर्ड विनर आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य, तसेच Mentor, transcendental Technologies, which is attached to Pune Vidyapeeth and also with UK and Canada. तर सध्या नवीन एक फ्रॉड आलेला आहे, त्या संदर्भात मी तुमच्यासमोर येतोय. तो असा आहे की नवीन गाड्यांच्या सिक्युरिटी प्लेट्स, नंबर प्लेट बदलून घेण्याच्या संदर्भात सरकारने आदेश जाहीर केलेला आहे आणि मार्च एंडपर्यंतची मुदत दिलेली आहे. एप्रिलपासून तुम्हाला दंड आकारण्यात येऊ शकतो आणि तो मोठ्या प्रमाणावरचा दंड आहे. पण त्याच्यासाठी त्यांनी जे सुविधा निर्माण करून वेबसाईट पोर्टल तयार करून दिलेलं आहे, तिथं जाऊन व्यवस्थित तुम्ही पॅनिक न होता व्यवस्थित भरलं तर काही अडचण येणार नाहीये. पण नेमके लोक घाई करतात, पॅनिक होतात आणि गोत्यात येतात. तर याच संदर्भातला एक cyber fraud माझ्या पाहण्यात आलेला आहे भंडारा साईडचा, तो मी तुम्हाला सांगून सावध करण्यासाठी आलोय. तर होतं असं की तुम्ही जेव्हा त्या पोर्टलवर जाता, गव्हर्नमेंट पेपरमधनं वगैरे ते पोर्टलची साईट दिलेली तुम्ही चेक करू शकता. त्या पोर्टलवर जेव्हा तुम्ही जाता, त्या वेबसाईटला सर्च करायला जेव्हा, तेव्हा पहिली जी साईट येते किंवा पहिल्या एक दोन येतात त्या शक्यतो अधिकृत असतात असा आपल्या सगळ्यांचा समज आहे. याचाच फायदा घेऊन सायबर भामट्या लोकांनी डुप्लिकेट सेम टू सेम तसे पोर्टल बनवलेले आहेत आणि अपलोड केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा सर्च कराल तेव्हा पॉपअपमध्ये पहिलं तेच येते जे ऍक्च्युअली भामटे लोकांचं असू शकतं. आणि मग तिथं काय करता तुम्ही, तुम्हाला ते ओरिजिनल वाटतं आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे काही प्रश्न विचारले जातात त्याचे उत्तर तुम्हाला तुम्ही देता आणि मग नंतर त्यांच्याकडनं QR code येतो की आता ठीक आहे, तुमची नोंदणी झालेली आहे आणि त्याची शुल्क जी काही आहे ती 1000 रुपये, कार असेल तर 1000 रुपये, तर ते तुम्ही आता भरा या QR code scan करून तुम्ही भरता. आणि भरून झाल्यावर सहज म्हणून जेव्हा तुम्ही तुमचं गुगल पे अकाउंट चेक करता तेव्हा कळतं की ती रक्कम शासनाच्या कुठल्याही खात्यात न जाता कुठल्या तरी खाजगी व्यक्तीच्या खात्यात गेलेली आहे. ह्याचाच अर्थ तुमची फसवणूक झालेली आहे. आणि मग तुम्ही ताबडतोब त्या साईटवर जाऊन परत कंप्लेंट नोंदवायला जातात, ती काहीही ऍक्सेप्ट होत नाही. तिथं कस्टमर केअर नंबर असतो, तो उचलला जात नाही. त्या व्यक्तीने ज्याची फसवणूक झाली त्या व्यक्तीने शेवटी RTO मध्ये गेले, ते तिथल्या स्थानिक RTOने सांगितलं की पोलिसांचं काम आहे, आमचं काम नाही आहे, आमचं काम फक्त ते अलॉटमेंट आहे. ते पोलिसांकडे गेले, पोलिस म्हणले की आम्ही काय करू शकतो ह्याच्यामध्ये, पण तरी त्यांनी तक्रार दाखल करून घेतली अर्थात. पण माझा मित्रत्वाचा सल्ला तुम्हाला असा आहे की इथं एक एक लाखाच्या, 10-10 लाखाच्या, एक एक कोटीच्या केसेस पेंडिंग आहेत, तिथं 1000 रुपयाची तुमची उदबत्ती कधी पेटायची? त्याच्यामुळं precaution is the best medicine, ह्याच्यावर नेहमी विश्वास ठेवा. आणि ह्याच्यावर काय उपाय आहे मग आता, तर उपाय फार सोपा आहे, दोनच उपाय आहेत. एक म्हणजे तुमच्या आजूबाजूला टेक्नोसॅव्ही जर कोणी असेल जो सातत्याने वेबवर असतो त्याची मदत घ्या, त्याच्या मदतीने ते फॉर्म भरा नंबर प्लेट बदलण्याचे, HSRPचे.
म्हणजे मग ते सवयीने ऑथेंटिक काय आहे साईट ते ओळखू शकतात. किंवा दुसरा बेस्ट पर्याय सांगून ठेवतो, जवळच्या ई सेवा केंद्रात जा. तिथले ऑपरेटर हे अत्यंत रोज रुटीनमध्ये असल्याने त्यांना पटापट कळतं कुठली साईट ओके आणि कुठली धोक्याची आहे. त्यांच्याकडनं फॉर्म भरणं हे कमी धोक्याचं आहे, म्हणजे तुमची फसण्याची शक्यता कमी आहे. काही जणांना वाटेल की 1000 रुपये ते जाऊ दे मुर्दे, असं नाही आहे मित्रांनो. आता इमॅजिन करा, 1000 रुपयेवाले असे 100 लोक जरी त्या भामट्याने एका दिवसात गाठले, 1 लाख रुपये तो कमवून मोकळा होणार आहे. पुढच्या 2 महिने आहेत अजून हातात आपल्या. किती भामटे लोक किती तुम्हाला फसवू शकणार आहेत त्याचा हा भीषण विळखा सांगण्यासाठी आजचा मी व्हिडिओ केलेला आहे. सावध राहा, सुरक्षित राहा.